कापूस भावांतर योजना सुरू केली आहे. तर कोणते कोणते शेतकऱ्यांची नावं आलेली आहेत, कोणत्या शेतकऱ्यांची आले नाहीत, तर तुम्हाला किती अनुदान येणार आणि किती जमा होणार हे आपण सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आपल्या यादीमध्ये नाव आहे का कसं पाहायचे ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर महाडीबीटीच्या एस सी ॲग्री या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं लॉग इन ऑप्शन दिलं आहे, त्यानंतर डिस्ट्रीब्युशमेंट स्टेटस दिलं आहे, तर त्यानंतर फार्मर सर्च आहे. तर त्यामध्ये आपल्याला फार्मर सर्च क्लिकला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला इथं आधार नंबर मागितला आहे, तर आपण तिथं आधार नंबर डायल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवला जाणार आहे. तर आपल्याला ओ टी पी आल्यानंतर आपण ओ टी पी हे आलेलं नाही आणखीन. ओ टी पी आल्यानंतर आपण सर्च करून पाहू शकणार आहात. तर शेतकरी मित्रांनो, ओ टी पी आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर क्लिक करायचं आहे. तर आधार व्हेरीफाईड सक्सेसफुल म्हणतंय, म्हणजे तुमची माहिती बरोबर आहे. तर त्यानंतर आपल्याला डिव्हिजन निवडायचं आहे, छत्रपती संभाजीनगर जे असेल ते तुमचं निवडू शकता. तर त्यानंतर धाराशिव निवडा, म्हणजे तुमचा जिल्हा कोणता असेल तो. तर त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. सर्व विभाग दाखवले जा जाणार आहेत, त्यामध्ये जिल्हा सर्व आहेत, तालुके तुमचा जो असेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचं गाव जे आहे ते सर्च करायचं आहे. तुमचं गाव सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमचं गावच्यामधली गावामध्ये जी यादी आहे ते दाखवली जाणार आहे. तर गावच्या यादीमधून तुमचं नाव सर्च करायचं आहे. तर नाव जे आहे तुम्हाला मराठीमधून सर्च करायचं आहे. त्यानंतर सर्च केल्यानंतर तुम्हाला दाखवलं जाणार आहे तुमचं क्षेत्र किती आहे आणि पुढे दाखवणार आहे तुमचं जे अनुदान येणार आहे किती आहे ते दाखवले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर एक लाईक नक्की करा.